तर आता जरांगे पाटील यांचं जेव्हा आंदोलन झाल्यानंतर आरक्षणासाठी कुणबी समाज आता मैदानात आलेला आहे, काय म्हणणं आहे, काय सांगाल? आणि साधारणपणे जेव्हा आता कुणबी समाज मैदानात आल्यानंतर आता सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आता इलेक्शन तोंडावर आलंय म्हणून सगळेजण एक एक मुद्दा काढतात.
नाही, मुळात आम्ही जरांगेंनी जो काही GR काढला, शासनाने जरांगेच्या आंदोलनानंतर जो GR काढला आणि ज्या माध्यमातनं शासनाने सगळ्या आतापर्यंतचे जे सुप्रीम कोर्टचे निकाल होते, आतापर्यंत मागासवर्गीयाचे निकाल होते, त्याला हरताळपासून असं मी म्हणेन या सगळ्या गोष्टीला तिलांजली देऊन जो GR काढला त्याच्या विरोधात आम्ही आलो की आणि ज्याच्यामध्ये स्पेशली मराठा समाजाचं इन्क्लुजन मागच्या दाराने कुणबी समाजाच्या लिस्टमध्ये 83मध्ये करतायत, त्याच्यासाठी कुणबी समाजाने हा मोर्चा काढलेला आहे. आणि हा मोर्चा काढायच्या अगोदर असं नाही की आता आपण इलेक्शन आलेत म्हणून आपण त्याच्यासाठी आता हा मोर्चा काढतोय, तसं नाही आहे. याच्या अगोदर प्रत्येक तालुक्यामध्ये कुणबी समाजाच्या माध्यमातून प्रत्येक तहसीलदार, प्रत्येक कलेक्टर यांना निवेदनं देण्यात आली होती आणि ती निवेदनं शासनापर्यंत खूप अगोदरच पोचवली गेलेली आहेत, जवळजवळ 2 महिना अगोदर, 1 महिना अगोदर. आणि तरीसुद्धा शासनाने दखल न घेतल्यामुळे नाईलाज असतो आम्हाला हा मोर्चाचा मार्ग स्वीकारावा लागला.
आणि ज्याप्रमाणे आता आपण जसं जरांगे पाटील हे म्हणतात की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं, तर मुख्य मागणी आपली काय आहे जेव्हा हैदराबाद गॅजेट त्यांना साकारण्यात आलं तेव्हा?
नाही, मुळात आपण हैदराबाद गॅझेटचा जर अभ्यास केला तर माझ्यासमोर त्याची आकडेवारी आहे. हैदराबाद गॅझेटनुसार हैदराबाद गॅझेट 2 वर्षामध्ये 2 वेळा निघालं, 1921 आणि 1931 साली. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना 1950ला भारतामध्ये लागू झाली. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला बघायला लागतील की हैदराबाद गॅझेट जर राज्यघटना आपण 1950पासून अंमलात आणली असेल तर हैदराबाद गॅझेट आपण त्याचा उल्लेख घ्यायचा किंवा त्याच्यामधल्या नोंदी घेऊ शकतो का नाही, नंबर 1. दुसरी गोष्ट, जर घ्यायचं झालं तर माझ्याकडे आकडेवारी हैदराबाद गॅझेटमध्ये, त्या गॅझेटमध्ये कुणबी 34,324 आहेत, मराठा समाज 1,47,200 आहे आणि एकूण लोकसंख्या तिथली 1,24,71,000 आहे. मग असं असताना सुद्धा जर हैदराबाद गॅझेटच्यानुसार शिंदे समितीने तिथे तपासणी केली, सगळी कागदपत्र तपासली, ज्या माध्यमातून त्यांनी हे आकडेवारी काढली समोर 34,000 कुणबी त्यांना निघालेत, मग 34,000 लोकांना द्या ना तुम्ही. मग असं असताना सुद्धा तुम्ही एका दिवशी 2 सप्टेंबर 2025ला 3 GR काढता, ज्याच्यामध्ये पहिला GR होता ज्याच्यामध्ये पात्र व्यक्तीने देण्यात येत, पात्र म्हणजे कोण आहे 34,000. मग असं असताना सुद्धा यांच्या आंदोलनाला तुम्ही बळी पडून, त्यांच्या दबावाखाली बळी पडून तुम्ही पात्र शब्द काढला, याचा अर्थ काय, हे जे अपात्र जे राहिलेले आहेत बाकीचे 1 करोड 24 लाख त्यांनासुद्धा तुम्ही मागच्या दाराने एंट्री देणार आहात का? नंबर 1. तिसरा GR आहे, जर शिंदे म्हणतात की आम्ही सगळी चौकशी केली, ते हैदराबादला गेले, दिल्लीला गेले, अजून कुठे तेलंगणाला गेले, सगळ्या नोंदी त्यांनी तपासल्या. मग असं असताना सुद्धा अजून त्यांना एक्सटेन्शन द्यायची गरज काय? त्यांनी रिपोर्ट ऑलरेडी सबमिट केलेत.
तर त्याच्यामुळे तिसऱ्या GRला हा आमचा विरोध आहे.
ज्याप्रमाणे तुम्ही आता स्पष्ट केलं आणि त्या मुद्द्यावर आझाद मैदानामध्ये आज आंदोलन होतं, तर आंदोलनामध्ये कोणाची भेट मिळाली का, की काय सकारात्मक उत्तर मिळालं का, कोण भेटीसाठी आलं होतं का काय?
नाही, अजूनपर्यंत मंत्रालय किंवा शासनाकडून कोणीही इथे आलेलं नाही आहे, परंतु एक 4-4:30 येतील अशी आम्हाला शक्यता आहे.
अच्छा, वेळ दिलेला आहे का तुम्हाला?
नाही, आम्ही सकाळी जेव्हा आमची DIG बरोबर मीटिंग झाली तेव्हा ते म्हणाले की तुम्ही मोठ्या संख्येने इथे आलेला आहात, शांततेने तुम्ही मोर्चा काढताय आणि अशा पद्धतीचा मोर्चा आम्ही आत्तापर्यंत बघितलेला नाही, एवढ्या शांतताप्रिय, एवढी मोठ्या संख्येने येऊनसुद्धा तुमचे सगळे जे स्वयंसेवक आहेत ते प्रत्येक रस्त्यामध्ये व्यवस्थितरित्या सगळं हाताळत आहेत, तर त्याची दखल आम्ही शासनापर्यंत पोचवतो आहे. आणि एक तुम्ही तुमचं शिष्टमंडळाची यादी करून ठेवा आणि 4-4:30च्या दरम्यान आपण मंत्रालयामध्ये जाऊ असे त्यांनी सकाळी आपल्याला शब्द दिलेला आहे.
आता मुख्य मागणी काय आहे, काय प्रशासनाला एक एल्गार द्याल किंवा आवाहन कराल?
आत्ताची मुख्य मागणी या आजची एकदम तातडीची मागणी आहे की जो GR काढलेला आहे तो सगळ्यात प्रथम स्थगित करण्यात यावा, त्याच्यानंतर मग तो रद्द करण्यात यावा, कारण हा रद्द करायला सुद्धा त्याच्या ती सुद्धा आमची मागणी आहे. परंतु ॲट प्रेझेंट हा आणि ह्या GRच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात सुद्धा आम्ही याचिका दाखल केलेली आहे कुणबी समाजोन्नती संघाच्या माध्यमातून. इतर काही संघटनांनी सुद्धा याचिका दाखल केलेली आहेत. सुनावणी प्रलंबित आहे आणि अशी सुनावणी प्रलंबित असताना आणि एखादी गोष्ट न्यायप्रविष्ट असताना त्याच्यावरती इम्प्लिमेंट करणं हे कायदेशीरदृष्ट्या राज्यघटनेच्यानुसार हे चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा, सगळ्या मोर्चाचा, न्यायालयीन प्रक्रियेचा विचार करता शासनाने या GRला स्थगिती द्यावी असं आमचं सगळ्यात महत्त्वाची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी तो GR रद्द करण्यात यावा.
अच्छा, काही कुणबी नेते पण ह्याच्यामध्ये सामील होणार आहे होते का, की काही तुम्ही त्यांना निवेदन दिलं होतं का?
हो, नक्कीच. याच्यामध्ये कुणबी समाजोन्नती संघाने पुढाकार घेतलेला आहे आणि कुणबी समाजाच्या जेवढ्या जेवढ्या संघटना आहेत त्यांना सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. त्याप्रमाणे कुणबी सेनेचे प्रमुख इथे आलेले आहेत, बळीराज सेनेचे प्रमुख आलेले आहेत, अखिल महाराष्ट्र कुणबी सेवा संघाचे रविकांत बावकर अध्यक्ष तिथे आहेत, बाकी सगळ्या इतर संघटनांचे जे आपल्या सबबमधले संघटना आहेत आणि बाकी कुणबी समाजाचे पुण्यापासून जेवढ्या जेवढ्या संघटना आहेत त्या सगळ्यांना निमंत्रण दिलं, सगळे पदाधिकारी इथे आलेले आहेत मोर्चासाठी. जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे जे आहेत ते सुद्धा येऊन गेले,
अच्छा अच्छा अच्छा, त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे.
त्यांचा सुद्धा मोठा पाठिंबा आहे आपल्यासाठी.